काय बाई माय नशिबाला हे सारखं काम काम काम. जरा का कुठं सकाळी गेले तर गेलेच ना निघून, घराला कुलूप लावून. हे करावा का ते करावा, धुणं धुवावं का घरातला आवरावा, नुसतं काम काम, जीवाला ताण डोक्याला.
अय नाऱ्या,
सकाळी सकाळी कोण वैताग द्यायला आलंय काय माहिती. एक गेलं का एक आलंच.
अय नाऱ्या, कुठं गेला गेला सकाळ सकाळी?
अयो पप्पू भाऊजी काय माहिती. काय हो भाऊजी?
ओय नाऱ्या कुठे गेला सकाळ सकाळ?
हा ते नाहीत घरी, सकाळी सकाळी कुठं गेलेत काय नाही. मला काय विचारून जातात का ते कुठं जातात?
मग तुम्हाला सांगून नाही आत का?
नाही नाही, पोटाला भाकर नाही, नुसतं काम करायचं इकडं इकडं.
आणि त्याची बायको तुमचं बोलत नाही का?
नाही बोलत मी तिच्या संग, गेलेच कुठं काय माहित कुठं गेलेत दोघं जण, घराला कुलूप लावून गेलेत.
कमन तुम्हाला सांगून नाही आत का?
नाही नाही, मला नाही जात सांगून,
अहो काय खरं आहे तुमचं?
माझं काही खरंच नाही. काय करता आता,
कस काय मग तुमच्या नवऱ्याला सांगत नाही का तुम्ही?
मग सांगते ते कुठं ऐकत आहे. हे जात आहे बायको घेऊन हिंडायला आणि मला करावं लागत काम.
कस काय ऐकत नाही? बायकोला घेऊन हिंडायला जातो तो बा.
मग मी गेले नाही कुठं पाच मिनिटं बाहेर तर लगेच गेलं बायकोला घेऊन.
बायकोचं बैल झाला मला वाटतं तो.
ते तर आहेच बायकोचं बैल, काय करता. वैताग आला नुसता वैताग मला.
आता भाकर बिकर खाल्ली कुलूप लावून गेला तर
भाकर नाही गेले आता, घराला कुलूप लावून कसं खायची भाकर? धुणं धुते अजून घरातलं आवरायचं पडलंय.
लय अवघड झाला राव वहिनी तुमचं. काय खरं नाही तुमच्या जिंदगीत.
अवघड तर आहेच, काय करता.
हा काय अवस्था झाली तुमची, कशा होत्या पहिल्या?
कशी होते भाऊजी मी काय सांगू आता तुम्हाला, लयच वैताग दिला.
हम्म
ती आली ना लग्न करून आल्यापासून तिनं नुसतं वैतागून सोडलंय मला. हा
वारा आला तर थेट खाल्ल्या बांधायला जाता आता तुम्ही आमच्या.
हा अहो आधीच तर माय हाल चालले ना, असं बोलायला लागले काय तुम्ही?
तुमचे काय हाल चालले आता?
मग आता हे दोघं जाते हिंडायला, मला करावं लागत काम.
आणि तुमचा नवरा
माझा नवरा तिकडे बाहेर गावी कामाला आहे, तुम्हाला माहित नाही का?
नाही भाऊ
येतात चार महिन्यातून एकदा घरी, घरी चक्कर मारायला.
आला काय खरं नाही तुमचं.
त्यांच्या देखत करतेच व्यवस्थित काम.
तुम्ही आज करा आता, ते आले ना त्यांच्या गोड बोलायचं त्यांच्या संग, आणि का मटण आणायचं लावायचं आणि द्यायचं त्यांच्यात भांडणं लावून.
हा हा करू तसं. हा तसंच करते भाऊजी मी, भारी आयडिया दिली पा तुम्ही.
हा मी सपोर्ट करतो तुम्हाला.
करू तसंच करू आपण, भांडणच लावून देऊ आपण.
हा देऊ यांच्यात भांडणं लावून देऊ तिला काढून. हा लय नवऱ्याला घेऊन पळती फॅ.
बरं झालं सांगितलं तुम्ही. तिला ना आता चांगला अक्कल शिकवते मी, थांबा.
हा नुसती पार्लरला पळती, नुसती पार्लरला पळती.
पार्लर पळती, नवऱ्याला घेऊन कुठं पळती, पत्ता लागू देत नाही अजिबात ती अशी.
का नेमकं तिचं पार्लर करते का नवऱ्याचं करते?
काय माहिती कोणाचं करती, घरी येऊन पाहते तर थोबाड तसंच
हाय तसंच.
आहे तसंच.
अहो डा डांबराला किती पावडर घासलं तरी ते काय गोरं होतं का?
बाया भाऊजी मी काळेन, मला म्हणता काय तुम्ही?
अहो वहिनी तुम्हाला म्हणतो का?
पाय बाय आता
नाही हो तुम्हाला नाही म्हणत, मी उलट तुमच्या बाजूने बोलतोय वहिनी.
काय तर माझ्या बाजूने बोलत आहेत.
नाही बा वहिनी तुमच्या बाजूने आहे. मग एवढ्या तुम्हाला त्याला बोलू लागला असतो का?
माय चालले एक तर काम करू करू हालन, माय लागले गंमत घ्यायला तुम्ही.
मग आल्यावर तुम्हाला सांगितलं तेवढा उपाय करा तुम्ही.
काय नका देऊ तुमच्या आयडिया, तुमच्या आयडिया सगळ्या फसत्यात. तुम्ही जर आयडिया दिल्या असत्या तर आतापर्यंत तुमचे लग्न झाले असते, असे हिंडले नसते मोकार.
मग पहा ना आम्हाला एखादी पोरगी.
बघते ना तुम्हाला पोरगी, पण आमचं तर आधी लावा सोयीला.
अरे मग तुमचं सोयीला येतो ना.
काय लावित सोयीला, ते घेत आहे बायको घेऊन हिंडत आहे, त्याला जरा सांगा तुम्ही.
तुम्ही आला का त्यो संध्याकाळी त्याची बायकून ते गोड बोला त्याच सांग तुम्ही.
हा आता का कवर गोड बोलायचं आता हे?
मग गोड बोलायचं संग. मग आता तुमचं सोय लागायचं म्हणलं गोड बोलावंच लागेल ना त्याच्या बायको संग.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा तिचं एक एक काम तिला थोडं जादा करू लागायचं, तिचे कान भरायचे फक्त, दुसरं काहीच नाही.
तेच करते तेच कर.
संध्याकाळी लावायचं मग मटण आणायला.
हा
तिला म्हणा तू तुझ्या नवऱ्याला सांग मटण मी करून देते म्हणा, तू बसून खाय निवांत.
हा
हा मग गोड बोलले होईल ना.
असं केलं होईन का नीट? बरं बरं अशीच करते मी, येऊ दे त्यांना, त्यांना घरी येऊ दे, आता हेच करते मी, थांबा.
हा भारी पर्याय आहे तो. हा पण मला जेवायला बोलित का ते मटण आणलं?
हा मग आपण जेवण करू आणि त्यांची पाहू मजा, देऊ भांडणं लावून दोघ.
उलट मी तुमची बाजू धरायची मला द्यायचे तुम्ही लोटून.
नाही नाही आपण देऊ भांडणं लावून त्यांचे आणि पाहिजे बाजून मज्जा.
हा चालन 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 मग.
फक्त तुम्ही ना पहा आता मी काय करते.
हा मला फोन करा ते आलो.
हा हा फोन करते तुम्हाला आता, तुम्ही जा, मी तुम्हाला सांगते ते आल्यावर आवाज देईन तुम्हाला.
हा पण पोरगी पाहता का?
पाहिन ना पोरगी तुम्हाला आधी हे त्याला मला तर चांगली बघा, ते आमच्या आहेत नातेवाईकात आहे पोरगी.
आणि नुसते मानतान राव कामापुरतं आहे का गुरीपान?
हा लय भारी लय भारी, जोडायला जोडाच बसन अशी पोरगी. अहो जोडायला जोडा इथं कुठं बघा त्यात बघ ना आता.
आरशात पाहिलं नाही हो.
जा तुम्ही आता, माझ्या मागं लय कामं पडले.
जातो आम्ही, मला फोन करा मग आलो.
हा मला कामं करायचे.
सगळे सगळेच आणलेत माझ्यासोबत कायला काय
जाऊ दे ना, आले तर.
दाजी मला करड घ्या ना, करड घ्या ना.
काय कड्यावर घ्या.
हा
अरे तू काय एवढ्या एवढ्या काय कड्यावर घ्यायला?
घ्या ना कडेवर, लहानच
लहान आहे
घ्या घ्या ना
ते घ्या
लहान आहे का?
मग.
मग घ्या. का होते
या राव, पाय दुखू राहिले.
अरे अरे लग्नाचं वय झालं याचं.
पाय दुखत आहे बिच बिचाराचे पाय दुखत आहे, किती दुरून चालत आणलं.
काय घ्या दाजी.
या राव
अरे तुमच्या डोक्यात पागल बिगल का? अरे लग्नाचं झालं ना, या पोरीनं म्हणलं असतं तर ठीक आहे बुवा. अरे हा एवढा सांड
मग घ्या मला, घ्या मला.
झालं बुवा, तुला घ्या लगेच. हा
मला घ्या नाही त्या दाजी.
मग याला आले ना, घ्या त्याला मग.
घ्या ना त्याला, घ्या ना.
ए अरे चाल म्हणे मला घ्या ना, माझ्या डोक्यावर बसतो का?
मग तंगडी दुखू राहिले, काय करायचं?
टंगडे दुखू राहिलं मग टंगडे काढून ठेव, चाल पुढं.
जाऊ दे, चला चला, नका हे करू, चला.
म्हणे गेला घ्या त्याला घ्या, तुला तर अक्कलीचा भाग नाही.
आता घेतलं असत काय झालं असतं?
लहान लहान आहे किती?
लहानच आहे ते, लय मोठे नाही झाले ते.
हा लहान आहे ती.
चला.
बस.
नको,
हो लय दमलो.
लय दम.
कुठं गेलते दमायला तुम्ही?
आम्ही गेलो होतो जरा बाहेर फिरासाठी.
आम्ही गेलतो फिरायला.
आणि मग दरवाजाला कुलूप लावून गेले, जेवण नाही काय नाही, काम करायचे कसे करायचे काम?
ई, अहो थोडं पाणी द्या हो, पोरांनी लय ताण लागली.
ओ पाणी आणा राव, लय दमलोय.
अरे मी कुठून पाणी देऊ?
लय ताण लागली.
मी माझंच नरडा कोरडा पडलाय, धुणं धु धु, हे काम कर ते काम कर.
आणा लय तंगडी दुखू राहिले ना,
अहो पाणी द्या ना थोडस.
तू घे ना पाणी उठून, इकडं
पाणी आणा.
अहो पाणी देणं पुण्य, अहो पाणी देणं पुण्याचं काम आहे.
तिकडं फिरायला जाती, सकाळपासून फिरती नवऱ्याला घेऊन. दरवाजाला कुलूप लावून गेली तर पोटाला भाकर नाही काय नाही अजून.
आता आम्हाला कुठं भाकर आहे का? आम्ही आलो किती दुरून चालत चालत. थोडं पाणी द्या ना, पाणी देणं पुण्याचं काम आहे.
तू घे ना उठून मग, तू उठ ना, घे ना पाणी.
थोडस पुण्य करा, आतापर्यंत पापच केले सगळे, पुण्य करा थोडस.
दरवाजाचं दरवाजाला कुलूप लावून गेली, जेवायला तरी ठेवलं का मला काही?
हा ना, दरवाजाला कुलप लावून गेली ना, मग हे घ्या चाबी आणि मग खोला, घ्या खोला,
हा तू उठ ना, तू खोल ना, तुला कळत नाही का दरवाजाला कुलूप लावून गेली तर?
अरे कोणतरी आणा राव पाणी.
घ्या ना आता, खोला ना.
तू खोल ना, तुला दिसेना का खाऊ खाऊ झाली जाड चांगली हिंडती इकडं तिकडं नुसतं.
आता होईन खाऊ खाऊ जाड होईन ना.
हा उघड दरवाजा आणि दे पाणी.
आता तुम्हाला म्हणलं ना, पाव पा, मी म्हणलं चाबी घ्या, खोल खोल तर खोलत नाही, कशी बोलते बाबा, पा घ्या ना, खोला ना.
ए अगो
अरे खोला एक जण.
तू खोल, तू कोण सांग काम सांगायला लागली मला? मी तुझ्यापेक्षा मोठी, तुम्हाला काम सांगायला लागली काय?
आता चाबी घेऊन गेली तिकडून नाही बोलतो टरा टरा.
बाकीचे काम उरकले, तू कर आता काम.
आणि नाही का चाबी दिली तरी टरा टरा बोलते.
दाजी लई ताण लागली.
थांब खोलते
नाही तर बस इथंच.
ओ दाजी, तुम्ही सांगा ना, पाणी आणायचं रावले ताण लागली.
मी, बिलकुल घरात यायचं नाही. हा, खोलते मी, नका हे करू.
आता मी राहिलो का? मग सांगा ना. काय सांगा ना? अरे यांचे दो दोघीचे तोंड कोण लागा का तोंडाला यांच्या? हा अरे अरे
तिला सांगा ना, तिला सांगा ना बायकोला
खोलते मी, खोलते
यांचे
तुमच्या, ती मला पाणी सांगती.
चाबी. आणि सांगा तिला घरात नाही येऊ देईन मग मी.
यांचे
हा हा मग चाबी खोल, मी खोलते ना हा.
हा कश काय येऊन नाही द्यायची? तू कुठून आणलं घर?
ये
खोल ना मग तू, खोल ना कुलूप मग तू.
कुठून आणलं घर तू? तुझा सगळा गणगोत घेऊन येते आणि सांगली दरवाजाचं कुलूप उघड आणि पी
अरे अरे अरे
आणि गणगोत घेऊन येतो, तुला त्रास होते का?
पाणी.
माझा नवरा पुरवते ना त्याला, तू पुरवते का? त्या नवरा पुरवते का?
हा आली असं खाऊन तिकडून सगळं हॉटेल
हा आली
अरे ग बसा ना.
मधलं.
माहितीये का, वडापाव खाऊन आलो आम्ही.
अरे गप्प बसा ना. गप. बरे आली खाऊन, मग पी पाणी जाऊन घरात जा. मला नको सांगू.
पाणी बी मी चिकन बनवणार आहोत, चिकन आहे बिलकुल द्यायचं नाही.
ऐ इकडे घे बरं ती चावी.
हा
द्या दाजी खोला.
ल वैताग आला गाड्या. आता पोरानं ताण लागली.
चिकन लागली म्हणाला
हा?
तुम तुमच्या
चिकन.
उठणं नाही झालं तुमच्या
दोघीचे बडबड बडबड
तू पी
ना,
अशी चालली.
ना,
हा.
खाऊ खाऊ टोली लाट झाली ना तू.
तुझंच गणगोत आहे तुझंच. पाजू ना पाणी, मला कायला सांगते काम मग?
हा काम उठणं नाही होत त्याच्यानं, उठणं नाही होत.
जा ते गेलेत बायकोचा
चला
चला भाऊ, पाणी प्यायला.
बैल गेला पाणी प्यायला.
चला, येऊ नका माझ्या घरी.
जाय ते पाणी जाऊन जाय.
काय हो तुमचं? बोला आता, बोला आता काय?
काय काय म्हणती?
हा तुम्हाला पाणी द्यायला मला लहान लेकरं त्याला ताण लागली.
पाणी मी तुम्हाला मागितलं, कशाला मागती पाणी?
हा आणि थोडस बाहेरचं काम केलं तर काय झालं?
तुला करता ना तितकं काम? दरवाजाला कुलूप लावून गेली, जेवण नाही काय नाही मला.
विसरली मी कुलूप लावायची.
हा कस काय विसरली? मेकअप करायचं नाही विसरत तेवढं.
चाबी इथं ठेवून जाते बघून घ्यायची, दुसरी चाबी आहे तिथं ठेवली. डोळे गेले का तुमचे?
कुठं ठेवलेली आहे? मग फोन बिन नाही करतायत, सांगतायत नाही चावी ठेवली तिथं.
हा डोकं नाही, डोकं नाही ना, बसली वाट बघत रात.
हा उडोक नाही, नवरा घालते पुढं जाते हिंडायला घेऊन पोर.